नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण किशोरांचे मासिक वयमची ओळख करून घेणार आहोत. किशोरवयीन मुलांच्या भावविश्वाचा वेध घेऊन त्यांच्या विचारांना, कल्पनांना वाव देत भविष्याचा धुंडाळा करण्यास हातभार लावणारे मासिक म्हणजे वयम होय. वाचनातून विचार, विचारातून विकास हे ब्रीद घेऊन काम करणारे हे मासिक मराठीतील किशोरांसाठीचे अग्रगण्य मासिक आहे. किशोरवयीन मुलांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्यासोबत त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न वयम करत आहे. किशोरवयीन गटाच्या आवडीनिवडी, त्यांच्या भावविश्वाला अनुसरून साहित्याने परिपूर्ण असणारा वयम मासिकचा अंक वाचनाची भूक वाढवणारा असाच असतो. वयमच्या अंकामध्ये गोष्टी, लेख, गप्पाटप्पा, कविता यांसोबतच किशोरांच्या मेंदूची भूक भागवणारे साहित्य प्रकाशित केले जाते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात आव्हानांना समर्थपणे सामोरे जाणारा बहुश्रुत युवा घडवण्याच्या प्रयत्नांतून मासिकाच्या अंकाची केली जाणारी मांडणी वाखाणण्याजोगी आहे. किशोरवयीन मुले त्यांच्या पालकांना मिळून वाचायला खूप मज्जा येईल अशा धमाल गोष्टी, नामवंत लेखकांनी लिहिलेलं दर्जेदार साहित्य, कविता, भन्नाट कोडी, हाईड अँड सीक आणि भरपूर ॲक्टिव्हिटीजने परिपूर्ण अशा वयम मासिकच्या अंकाची वार्षिक वर्गणी अकराशे रुपये आहे. ही वर्गणी ऑनलाईन स्वरूपात भरता येते. W W dot Vayam dot in या संकेतस्थळावरून ती भरता येते. मुंबई येथून प्रकाशित होणाऱ्या वयम मासिकाच्या मुख्य संपादक शुभदा चौकर तर प्रकाशक श्रीकांत बापट हे आहेत.